नमस्कार. उद्या एक भव्यदिव्य असं आदतचं मैदान पार पडतंय, सद्गुरू शांतिदास महाराज केसरी. ठिकाण असणार आहे शांतीनगर, गोखळी, तालुका फलटण, जिल्हा सातारा या ठिकाणी. आणि या मैदानात एक नंबर बक्षीस असणार आहे 1,01,000, दोन नंबरला 75,000, तर तीन नंबरला 51,000. एक नंबरला 1,01,000 रुपये, दोन नंबरला 75,000, तर तीन नंबरला 51,000. असं हे मोठ्या रकमेचं मोठं मैदान, आदतचं मैदान पार पडतंय. मित्रांनो, नक्कीच या मैदान आपल्याला मोठमोठे महारथी पाहताना दिसतील. त्याचबरोबर नवीन शहरसुद्धा आपल्या पाहताना पाहायला मिळतील. या मैदानात बैलगाडी क्षेत्रात ज्याची ओळख आहे वेगा शेवट म्हणून, असा वेगा शेवट पंचमी केसरी सर्जा सर्जा पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, माझ्या माहितीनुसार सर्जा आपल्याला 100% पाहताना दिसेल, कारण हे सर्जाला घरचं मैदान असल्यासारखंच आहे फलटण तालुक्यातील. तर नक्कीच सर्जा आपल्या मैदानात पाहताना दिसेल. सर्जाचा पायरा कोण असेल मित्रांनो? तर लवकरच सर्जाच्या पायऱ्याचा व्हिडिओ घेऊन येत आहे. पण सर्जाला या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्हाला काय वाटतं, सर्जा पायरा कोण असेल किंवा कोण असायला हवा? कमेंट करून नक्कीच सांगा. चालतं मग, भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स आहे भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.